Hello guys, कसे सर्व? I hope तुम्ही सर्व मजेतच असतील. आजची आपली रेसिपी आहे चुलीवरचा गावठी कोंबडा. तर यासाठी लागणारं आपल्याला साहित्य आहे गावठी कोंबडा, कांदा, लसूण आणि आल्याची पेस्ट आणि आपला पूर्ण खडा मसाला आणि वाटण, हळद, मीठ, मसाला. आणि तो एक कांदा मी भाजून घेतले, त्याचा मी तुम्हाला सांगते पुढे काय करायचे. आता आपलं तेल मस्त गरम झाले, त्याच्यामध्ये आपल्याला आपले खडे मसाले घालून घ्यायचे आहेत. तेजपत्ता, लवंग, मिरी, दालचिनी, चक्रीफूल, वेलची. आता आपला खडा मसाला मस्त तेलावर मारून झाले. आता यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट आणि कांदा घालून कांदा मऊ होईपर्यंत आपल्याला शिजवून द्यायचे. आता कांदा एकदम मस्त आपला मऊ गोल्डन कलरवर आलेला आहे. आता याच्यामध्ये आपला मी हळद मसाला घालून घेते. आता लगेच आपल्याला याच्यामध्ये आपला गावठी कोंबडा घालायचा आहे. आग असे जास्त असल्यामुळे पटापट घाईघाईमध्ये हे सर्व आता मस्त मिक्स करायचं आणि लगेच याच्यामध्ये पाणी ओतायचं नाही आहे. याच्यावरती झाकण ठेवायचं, झाकणामध्ये मस्त पाणी ओतायचं आणि तो पाणी याच्यामध्ये आपण पाच मिनिटामध्ये घालायचं आहे. अगोदर मस्त तेल आणि मसाल्यावरती हा कोंबडा मस्त आपल्याला मारून घ्यायचा आहे. आता मस्त आपलं मिक्स करून झाले. आता याच्यावरती मी झाकण ठेवते. आता बघा याच्यावरनं मी झाकण काढते. मस्त बघा याच्यामध्ये आपोआप पाणी सुटलेलं आहे. आता मस्त हा मी मिक्स करून घेते आणि याच्यामध्ये पुन्हा आपल्याला थोडा पाणी ओतून झाकून ठेवायचे. आता बघा मी याच्यामध्ये वाटणासाठी काय काय घेतले, जिरा, अख्खे धने आणि खोबरं तव्यावरती भाजून, आणि तो मी मगाशी कांदा दाखवला होता भाजलेला, तो कांदा घेऊन हे पूर्ण मिक्सरमध्ये वाटून घेतलं, म्हणजे वाटण आपलं. आता हा वाटण मी आपल्या कोंबड्याच्या मटणामध्ये टाकलेला आहे आणि याला मी दहा मिनटं अजून शिजवून घेणार आहे आणि त्याच्यानंतर रेडी आहे आपला गावठी कोंबडा.
तर हा एकदम घरगुती साध्या पद्धतीने मी तुम्हाला कोंबड्याचं मटण दाखवलेलं आहे आणि याच्यावरती गरम मसालासुद्धा आम्ही घातलेला आहे, तो मी दाखवायला विसरले. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.